नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. यंदा होलिका दहन 24 मार्चला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्चला होळी साजरी केली जाईल. होळीप्रमाणेच हिंदू धर्मात होलिकेलाही खूप महत्त्व आहे. होलिका दहनाची कथा भगवान विष्णूचा खरा भक्त प्रल्हाद आणि त्याची मावशी होलिका यांच्याशी संबंधित आहे, ज्यामध्ये अत्याचारी राजा हिरण्यकश्यप आणि त्याची बहीण होलिका यांनी प्रल्हादला मारण्याचा कट कसा रचला हे सांगितले आहे, जे भगवान विष्णूच्या कृपेने यशस्वी झाले नाही. म्हणून होलिका दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. अशा परिस्थितीत होलिका दहनाच्या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी चुकूनही काही गोष्टी करू नयेत. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे होलिका दहनाच्या दिवशी कोणाला उधार देऊ नका किंवा कोणाकडून कर्ज घेऊ नका. असे केल्याने घरात समृद्धी येत नाही आणि कुटुंबात आर्थिक समस्या वाढू लागतात. होलिका दहनाचा जो अग्नी असतो हे शरीर जळण्याचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे नवविवाहितांनी होलिका अग्नी पाहू नये. हे पाहून त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. या दिवशी होलिका दहनासाठी पिंपळ, वड किंवा आंब्याचे लाकूड वापरू नका, कारण ही झाडे पूजनीय मानली जातात. तसेच या ऋतूत या झाडांवर नवीन कळ्या येतात, त्यामुळे त्यांना जाळल्याने नकारात्मकता पसरते. या दिवशी तुम्ही उंबर किंवा एरंडाच्या झाडाचे लाकूड दहनासाठी वापरू शकता. होलिका दहनाच्या रात्री अनेक लोक युक्त्या वगैरे करतात, तर अशा परिस्थितीत या दिवशी रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला तुम्ही हात लावू नये, कारण ती वस्तू जादुई असू शकते. तसेच होलिका दहनाच्या दिवशी केस उघडे ठेवणे टाळावे. होलिका दहन विधी करताना पिवळे किंवा काळ्या रंगाचे कपडे घालणे देखील टाळावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.